ठरलं. आम्ही नियोजन केलं तेव्हा प्रश्न पडला होता, एवढं मोठं भव्य प्रमाणामध्ये आपण कल्पना केलेली, व्हिज्युअलाइज केलेली आहे, ती प्रत्यक्षात साकार होईल का, लोकांचा प्रतिसाद मिळेल का? आमचे डॉक्टर कुमार म्हणल्याप्रमाणे ह्या हिंदू राष्ट्रामध्ये या बेटावर लोक येतील का? परंतु आपण लोकांनी आमची शंका फार सबसे धुळीस मिळवलेली आहे. आपला जो प्रतिसाद इतका उत्स्फूर्त होता, तिन्ही दिवस सभागृह भक्कम भरलेलं होतं. आणि मला हे सांगायला आनंद वाटतो की आज त्या समाजाच्या निमित्तानं आम्ही किमान 1500 नवे गांधी भवन मित्र जोडलेले आहेत. तुमच्याशी आम्ही जोडलेले राहणार आहोत. एकच विनंती करायची की ज्या लोकांनी ह्या रजिस्ट्रेशन केलं आहे त्यांचा आम्ही संपर्क ठेवूतच, परंतु ज्यांनी केलं नसेल त्यांनी नंतर व्हॉट्सअप म्हणा, ईमेल पाठवावं आणि आपलं जरा परिचय पाठवावा आणि आपण गांधी भवनला किंवा गांधी भवन कशा पद्धतीनं सहयोग करू शकता. कारण शेवटी हा जनाचा प्रभाव आहे आणि आपण सर्व पाहिजे. कुठला एक माणूस काम करू शकत नाही. गांधी भवनाला एक कारवा बनवायचा असेल, एक मोठा सैलाब करायचा निर्माण असेल तर आपल्या सर्वांचं प्रतिसाद पाहिजे. म्हणून सर्वप्रथम 3 दिवस आपण जो मला अतिशय चांगला असा प्रतिसाद दिला आणि प्रत्येक सेशन हे ओव्हरफुल झाले, आजही बाहेर लोक बसलेले आहेत. त्यामुळे सर्वप्रथम आपलं आभार आणि मनापासून आभार आणि यापुढे अपेक्षा आहे की तुम्ही आमच्याशी जोडले राहा. आता हे काम करण्यामध्ये मोठं शिवधनुष्य होतं, तेव्हा पेलेल की असं वाटलं होतं, परंतु पुन्हा गांधी आमच्या मदतीला आले. ते म्हणायचे करके देखो. आम्ही ठरवलं की फलश्रुती आम्ही अपेक्षित केली ती होईल किंवा न होईल, परंतु हा प्रयत्न केलाच पाहिजे आणि तो इम्पॅक्टफुल असला पाहिजे. आणि हा आमचा प्रवेश इम्पॅक्टफुल करण्यामध्ये आपण जो सहकार्य केलं ते खूप महत्वाचं आहे. आणि या मध्ये सर्वात महत्वाचं जो योगदान आहे ते आमचे तरुण कार्यकर्ते. तरुण कार्यकर्त्याचे कॅप्टन आमचे तरुण डॉक्टर कुमार सप्तर्षी आहेत. त्यांच्यामध्ये जे चुंबकीय आकर्षण आहे त्यामुळे आमचे अनेक शेकडो तरुण कार्यकर्ते ते संपर्कात आलेले आहेत. आणि इतरांची जी टीम आहे ती अतिशय महत्वाची टीम होती. या टीमचे लीडर एका अर्थानं समन्वयक असलेले राजेश तोंडे यांचा आभार मानतो. आणि आमची जी टीम आहे युवकांची, त्या लोकांनी या काळात इतकं काम केलं, अक्षरशः मेहनत केलेली आहे. रात्र पाहिले दिवस पाहिला नाही आणि कोणी सूचना केली ताबडतोब होय आपण केलं पाहिजे अशा म्हणणाऱ्या टीमचे मी नाव घेणार आहे. त्या प्रत्येक नावाला आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे अशी माझी विनंती आहे. कारण आमची युवकांची टीम जर पुढे गांधी भक्त झाली, उद्याचे छोटे गांधी झाले, मोठे गांधी झाले, तर आज आपली जी भीती आहे भारताची की भारत भवितव्य कसं राहील, तर या टीमकडे पाहायला वाटतं की भारताचं भवितव्य उज्ज्वल आहे. म्हणून या सर्व आमच्या युवकांच्या तरुण टीमला आपण प्रतिसाद द्यावा आणि त्याचं नाव घेताना जर आपण टाळ्या वाजवलं तर आमच्या लोकांना खूप आनंद होईल, हुरूप होईल. स्वप्नील तोंडे, तेजस भालेराव, गणेश गाढवे, पार्थ तोंडे, निर्भय गायकवाड, संदीप गव्हाणे, हर्षवर्धन जाधव. टाळ्या कंटिन्यूस वाजल्या पाहिजे, आवाज मोठा पाहिजे. चंद्रकांत जाधव, चिन्मय कदम, रोहन गायकवाड, कमलाकर शेट्टे, अनिकेत वनोरे, सचिन पांडुळे, लावण्या तोंडे, आर्या तपकीर, श्रीराम टेकाळे, प्रेम वाघ, ॲडव्होकेट गणेश गुडाले, अरुणा तिवारी ह्या आमच्या इकडच्या आहेत. स्वामिनी पारखे, शंकर तोंडे, अभिजित मंगल, रामदास भडंग, दक्ष आढाव, योगेश्वरी भोसले, ज्ञानेश्वरी तोंडे, संदीप तापकीर, राज जाधव, नितीन चव्हाण, मनोमय तोंडे. खूप एवढे जर तरुण आमच्या सोबत असतील तर काय होऊ शकणार नाही आणि काय होऊ शकतं हे तर प्रत्येक आपण पाहिलेलं आहे. आणि हे सर्व जे आज 3 दिवसामध्ये आपल्याला जे भरभरून मिळालेलं आहे, वैचारिक मेजवानी असेल, हा सभामंडप असेल, नोंदणी असेल, भोजन असेल, चहा पान असेल, पाण्याची व्यवस्था असेल, प्रत्येक हर व्यवस्था करणारे ही आमची कोर टीम होती. अतिशय यंग डायनॅमिक टीम आहे. त्यांच्या मदतीला आमच्याकडे आणखीन काही माणसं आहेत, ते म्हणजे आमचे कार्यालय अधीक्षक सचिन चौहान, संतोष शिंदे, त्यानंतर आमच्या महाराष्ट्र गांधी फाउंडेशनचे सर्व कर्मचारी, ग्रंथालयाचे आमचे कर्मचारी आणि आमचं जे सत्याग्रही विचारधारा मासिक आहे त्याचे संपादक अभय देशपांडे. हा जो सुंदर लोगो बनवला, पुस्तक वाचणारे गांधी म्हणजेच विचार करणारे गांधी, हे आपण लोगो स्वीकारलेला आहे. आणि अपेक्षा अशी आहे की आपल्याला जे काम करायचं, तो लढा द्यायचा आहे, तो लढा वैचारिक आहे, त्यासाठी आपण वाचलं पाहिजे. गांधीप्रमाणे पुस्तक नुसतं वाचून न करता ते पचवलं पाहिजे. गांधीने पुस्तक फार कमी वाचले, परंतु प्रत्येक पुस्तकात त्यांनी नवीन गोष्टी केल्या आहेत, हे आपल्या कल्पना आहे. पण अशा या लोगोचं ज्यांनी निर्माण केलं त्या जुई अरुणा अनवर राजन यांचं आपण जोरदार स्वागत केलं पाहिजे. शहरभर वाटा शहरभर आपण जे वातावरण निर्माण केलेलं आहे ते पोस्टर आणि बॅनर छापणारे आमचे प्रीतम मेहता आहेत. आता व्हिडिओ शूटिंगची आमची टीम नितीन पाटील, अनिल गेवाळकर व त्यांची टीम आहे. आणि आज सबंध महाराष्ट्रभर हा देखील कार्यक्रम पहिल्या उद्घाटनापासूनचा यूट्यूबवर पाहणारे असंख्य लोक आहेत. आतापर्यंत किमान 1 लाखपेक्षा जास्त लोकांनी पाहिलेला आहे. आपल्या उपस्थितीच्या 100 पट लोकांनी यूट्यूबद्वारे हे घेतलेलं आहे आणि ते लाईव्ह करण्यामध्ये जसे आमचे रोहन गायकवाड आणि गणेश आहेतच, परंतु आम्ही त्यासाठी जी खास टीम निर्माण केली होती ती संकेत गोसावी व त्यांची टीम होती. त्या सर्वांचं आपण स्वागत करत आहोत. आपली जे नोंदणी झाली पहिल्या दिवशी आणि नंतरही झाली, त्याने दोन कॉलेजने आम्हाला खूप चांगली मदत केली होती. एक ILS कॉलेजचे एक काही विद्यार्थी होते, कृष्णा यादव, रणजित थोरवे पाटील, निहारा चौधरी, रुद्राणी ढांगे, संगरा शेलार आणि कृष्णा बेरट. आणि फिरोदिया लॉ कॉलेजची टीम होती, कौस्तुभ गिरमे, दक्ष आढाव, पृथ्वीराज बरोटे, सिद्धांत मगर, सिंघवी आणि भाग्यश्री. आमच्यासोबत काम करणारे काही खास ह्या निमित्तानं त्यांनी आपले बाकी ते आमच्यावर काम करत होते, आमच्या टीमचे भाग होतेच, परंतु त्यांनी या काळामध्ये अक्षरशः जास्तीत जास्त वेळ दिलेला आहे. त्यामध्ये आमचे प्रवीण सप्तर्षी सर असतील, रमा सप्तर्षी मॅडम असतील, त्यांचे आभार. त्याचबरोबर ज्यांच्या जे आमचे एक बोन ऑफ स्ट्रेंथ होते असे रमेश आढाव, मिलिंद गायकवाड, या दोघांनी या काळामध्ये कुठलंही अनफोर्सिन होणार नाही, सिक्युरिटी असेल, स्वच्छता असेल, मनपा समन्वय असेल, पोलीस समन्वय असेल, त्यांचं काम केलं हे दोघं आहेत. आणि व्हॉलंटियरची जी टीम तयार केली तिला प्रशिक्षण देणारे रेश्मा व प्रसाद झावरे साहेब, त्यांचं मी आभार मानतो. हा आहे सर, आहे, ते शेवटी आहे. सूत्रसंचालन करणारा धनश्री पहिल्या दिवशी ओपनिंगच्या आणि त्यांनी काल केलं होतं, आता स्वातीताई महाळंके केलेलं आहे. आणि आमचे दोन टीम मेंबर गांधी भवनचे स्वप्नील तोंडे आणि अभय देशपांडे यांनी देखील संचलन केलं. अतिशय प्रत्येक संचलन इतकं सुंदर होतं आणि तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक सेशनला आमचे एक ट्रस्टी सत्कार करत होते आणि एक युक्रेनचा कार्यकर्ता आभार मानत होता. आत्ता जो माझा आतला आवाज आता झाला सचिन काळे आभार मानल्यानंतर त्यांना बोलवून देण्याची फाट पडलेली आहे. तर ते इतकं त्यांनी खणखणीत पद्धतीनं हे केलं होतं. आता आमची जी विश्वस्त टीम आहे त्यांचं मी तुमच्या वतीनं, व्यक्तिशः माझ्या वतीनं मानणार आहे. कारण जरी आम्ही मिळून काम केलं असलं तरी एक कल्पना पुढे आल्यानंतर तिला साकार करणं, पाठिंबा देणं, आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही तुम्हाला करायचं ना करा, काय अडचण मला सांगा म्हणणारे आमचे विश्वस्त होते. त्यामुळे विश्वस्तामध्ये तर आपले आमचे कॅप्टन ऑफ टीम, ते ऑलराऊंडर आहेत, बॅट्समन आहेत, बॉलर आहेत आणि प्रत्येक ठिकाणी ते फिल्डिंग करणारे आहेत. ते म्हणजे आपले हरदिल अजीज एव्हरग्रीन तरुण असलेले डॉक्टर कुमार सप्तर्षी. त्यांनी हे संमेलन सुरू केल्यापासून पुढे काय करता येईल याचं प्लॅनिंग सुरू केलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये हे संमेलन व्हावं आणि लोकांपर्यंत गांधी विचार पोहोचावा आणि त्याप्रमाणे गांधी सेना तयार व्हावी, जी अहिंसक मार्गानं आंदोलन करेल, दिशा परिवर्तन करेल आणि उद्याचा एक स्वच्छ संविधानिक भारत निर्माण करण्यासाठी करायचं आहे, त्यासाठी ते सुरू केलेलं आहे. इतकं त्यांचा उत्साह आहे. आमच्या सोबत असणारे आमचे भारतीय विद्यापीठाचे कुलपती शिवाजीराव कदम साहेब, त्यांच्याबद्दल काय बोलावं. ते म्हणतात आपला करायचं ना करायचं, दणक्यात करायचं, मी आहे. त्यांचं मी आहे म्हणणं देखील आपल्याला खूप महत्वाचं होतं. अनवर राजन आमचे विश्वस्त सचिव डॉक्टर कुमार सप्तर्षी सोबत ते गेले अनेक वर्ष काम करत आहात. त्या दोघांचा 20 वर्षाचा अनुभव, माझा फक्त 2 महिन्याचा अनुभव आहे. परंतु त्यावर लक्षात आलं की अनवर राजन हे किती डेडिकेटेड आहेत. दररोज गांधी भवनला अर्धा दिवस बसून काम करणारे विश्वस्त सचिव म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्यांनी आत्ता जे प्रास्ताविक केलं होतं आणि जेव्हा त्यांचं ते सेशन होतं हिंदू मुस्लिम एकता आणि महात्मा गांधी, त्यावर त्यांचं अध्यक्ष भाषण इतकं सुंदर भाषण होतं, इतके एक चांगले विचारवंत होते. असे अनवर राजन आहेत. आमचे औरंगाबाद किंवा संभाजीनगरचे गांधी भवनचे विश्व सचिव विश्वस्त आणि तिथे व्यवस्थापक डॉक्टर कोरडे साहेब, डॉक्टर जाधव साहेब आणि अनिल पाटील नागपूरचे साहेब, हे सर्व आमचे विश्वस्तांची टीम आहे. आणि हे विश्वस्त खऱ्या अर्थानं विश्वस्त पद्धतीने काम करतात, गांधी भवनला योगदान देतात. त्यामुळे या सर्वांचं आपण मी व्यक्तिशः स्वागत करतो, अभिनंदन करतो, आभार मानतो. पण आपल्या वतीनं देखील, कारण तुम्हाला ही जी मेजवानी मिळाली वैचारिक 3 दिवसाची, हे जर आमचे विश्वस्त मंडळी नसती तर ते शक्य झालं नसतं. मी जेव्हा हा प्रस्ताव मांडला तेव्हा एक मॉडेस्ट एक हॉलमध्ये 300-400 लोकांचं एक हॉल चाललं होतं, परंतु डॉक्टर कुमार सप्तश्री, शिवाजीराव कदम, सर्व आमचे ट्रस्टी मंडळी, अनवर भाई असतील, ह्या सर्वांनी म्हणलं की आपल्याला हे मोठं करायचं आहे, इम्पॅक्टफुल करायचं आहे, कारण पहिलं संमेलन आहे, हे पहिलं गांधी युनिव्हर्सिटीचं आहे. हे जर आपण यशस्वी करू शकलो तर पूर्ण राज्यामध्ये आपला एक नवं मॉडेल प्रस्थापित करता येईल, म्हणून ते फार महत्वाचं आहे. त्यामुळे आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं आभार मानतो. जर कुणाचे नाव राहिलेच असतील त्यांच्याबद्दल मी आभार मानतो. फक्त 2-1 मिनिट आणखी मी तुमचा घेणार आहे, कारण त्यामध्ये आमच्या काही लोकांचे सत्कार राहिलेले आहेत. तांबे केटरचे कोणी प्रतिनिधी आले तर त्यांचा सत्कार करायचा आहे. स्वप्नील जरा वर या तुम्ही, रोहन वर या. त्यानंतर या समारोप संमेलनाचे कार्यक्रम समापन करणारे सूत्रसंचालिका, आकाशवाणीवर काम करणाऱ्या कवयित्री असलेल्या स्वाती महाजन यांचा सत्कार डॉक्टर कुमार सप्तशे करतील. मी डॉक्टरांना विनंती करतो की त्यांनी आपण त्यांचा पुष्प सत्कार करावा. हा, एक सत्कार राहिलेला आहे, ते म्हणजे आमचे मीडिया ॲडवायझर असलेले प्रवीण वाळिंबे आणि त्यांची टीम, पूर्ण वर्तमानपत्राचं त्यांनी मीडिया मॅनेजमेंट केलेलं आहे, आपल्या प्रवृत्त पोहोचवलेलं आहे. त्या प्रवीण वाळिंबे टीमचे काही सदस्य इथं आले असेल त्यांनी कृपया मंचावर यावं, त्यांचा आम्हाला सत्कार करायचा की तुम्ही अतिशय चांगली प्रसिद्धी दिली, लोकांपर्यंत गेला, कारण शेवटी कम्युनिकेशन खूप महत्वाचं असतं. प्रवीण वाळिंबेची टीम आहे का? बरं, ठीक आहे, पण त्यांचे आम्ही ऋण व्यक्त करतो. आणि शेवटी एकच सांगायचं आहे, आपण सर्व इथं 3 दिवस आलेले आहात. आमचं निमंत्रण होतं, परंतु आपण गेले 3 दिवस आपण 5 भोजन जे अतिशय आस्वादपूर्ण भोजन घेतलं, ते तांबे केटरचे प्रतिनिधी कोण आले प्लीज या बरं. त्यांचा सत्कार संमेलन अध्यक्ष द्वादशीवार सर करतील, मी त्याला विनंती करतो. द्वादशीवार तांबे केटर टीम आहे का? प्रवीण वाळिंबे टीम आहे का? प्रवीण वाळिंबेची टीम आलेली आहे. हो, येस.
आता सर्वांचे आभार मानून झालेले आहेत, परंतु एक निरोपाचं शेवटचं निरूपण करतो आणि मग आपण सर्वजण जाऊयात. पण जाताना आपल्या मनात गांधी विचार घेऊन जावा. आणि मी ओपनिंगला जे म्हणल्याप्रमाणे की आपण आपल्या परीने थोडं थोडं गांधी व्हावं. माझी कथा जर त्यांनी ऐकली असेल, सबको समजा त्यात गेलो होतो भारत माताला, म्हणते की मला बापू माझ्या देशात पाहिजे. बापू म्हणतात की मी यायची गरज नाही. प्रत्येक माणसाच्या प्रयत्न केला तर तो मोहनदास करमचंद गांधी होऊ शकतो. तुम्ही आम्ही का होऊ शकत नाही? त्यासाठी आपण आपला आतला आवाज ऐकला पाहिजे. त्या तिघांनी जे मार्गदर्शन केलं आतल्या आवाजाबद्दलचं ते, आणि मी आणि गांधीजी सकाळ आपण सत्र पाहिलं असेल किंवा माझ्या दोन त्यांचा संदेश पाहिला असेल तर तो हाच आहे की आता आपल्याला स्वस्थ बसून चालणार नाही, आपल्याला थोडी कृती केली पाहिजे. मला काय त्याचे असं जमून चालणार नाही. समोरचं आव्हान खूप अकराळ विकराळ आहे, परंतु आपण आपल्या परीनं जर काम केलं तर एक दिवस हा अंधार नक्की नष्ट होईल. कारण आपल्या मागे, आपल्या मनामध्ये, आपल्या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये बापू नावाची एक अक्षय अमर ज्योत तेवत आहे. तिच्या प्रकाशामध्ये आपण आपली पणती पेटवून घ्यायची आहे. थोडं गांधी व्हायचं आहे आणि गांधी होत आपण जावं. आपण 3 दिवसामध्ये सेल्फी काढले असतील, हे केले असतील. हा हा एक जरा 2 मिनिट थांबा. एक आपलं एकच जरा आपण इतकं केलेत, आपण सर्व काय काय नाही का की ज्या विपरीत परिस्थितीत आपण हे काम केलं, संमेलन घेतलेलं आहे, त्यासाठी ज्यांनी ज्यांनी काम केलं त्याचा थोडा आपल्याला तुम्ही आम्ही सत्कार करू, तुम्ही आमची हौसला अफजाई करा, जसं काय करता करावं. आमचे इस्टेट मॅनेजर विठ्ठल भाई आलेत का? हा, विठ्ठल सांबारे आले तर त्यांनी यावं. ठीक आहे. आता मी माझ्या म्हणत होतो की आपण जाताना सेल्फी पण फोटो पण काढले असतील, आपण काही कोटचे फोटो काढले असतील, ते त्याचा आपण दररोज अभ्यास करावा, वाचन करावं, मनात कोरून घ्यावे. आणि भारतामध्ये कितीही अंधार असला तरी बापू नावाची ज्योत आणि संविधान नावाचा दीपस्तंभ जोपर्यंत आपल्या सोबत आहे तोपर्यंत आपला भीती करायची गरज नाहीये. तर प्रत्येकानं त्या बापू नावाच्या अमर अक्षय ज्योतीच्या प्रकाशामध्ये आपली छोटीशी पणती, आपली छोटीसं मेणबत्ती पेटवून घ्यावी आणि आपलं जीवन सफल करावं. आणि हे जीवन सफल करता करता आपण भारताचं भवितव्य बदलू शकतो. बस रात भर का है महिमा अंधा, किसने रोका रुका है सवेरा. हा सवेरा आपला आणायचा आहे. कारण शेवटी आपल्याला काय सांगायचं आहे, म्हणजे म्हणल्याप्रमाणे प्यार की राह दिखा दुनिया को, रोके जो नफरत की आंधी, तुम में ही कोई गौतम होगा, तुम में ही कोई गांधी होगा. तर तुम्ही तुमच्या मनातला गांधी शोधा, त्यासाठी हे संमेलन होतं. आणि ते गांधी तुम्हाला मिळाला तर आम्हाला कळवा. तुमच्या कथा, लेख आणि अनुभव आम्ही अंकात छापूच. सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार आणि आमच्या स्टाईलनं राम राम, सलाम अलैकुम, जय भीम आणि शेवटी जय संविधान, जय भारत.